नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
येलूर कुरळ परिसरात बिबट्याचा वावर, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. वाळवा तालुक्यातील येलूर आणि कुरळप गावांच्या सीमेवर बिबट्याचा वावर दिसून आल्यानं परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. 1 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजता शिवाजी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील घराबाहेर बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे कैद झाली आहे. हल्ल्यात कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला. घटना घडली त्या रात्री पाटील यांच्या घराजवळ असलेल्या कुत्र्याला साखळीनं बांधून ठेवलं होतं. बिबट्यानं दबा धरून त्याच्यावर हल्ला केला आणि फरफटत नेण्याचा प्रयत्न केला, मात्र साखळीमुळे तो कुत्र्याला घेऊन जाऊ शकला नाही. ही धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेमुळे येलूर व कुरळप परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वीही या भागात बिबट्यानं शेळ्या, कुत्रे आणि इतर लहान जनावरांवर हल्ले केल्याचे प्रकार घडलेत. त्यामुळे रात्री शेतात राहणाऱ्या शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत धरावा लागत आहे. शेतकऱ्यांनी वनविभागाकडे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या उपस्थितीमुळे मनुष्यहानी होण्याचा धोका असून तात्काळ उपाययोजना न झाल्यास गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.